फ़ुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण येथे खून प्रकरणातील मारेकऱ्यास स्थानिक गुन्हे शाखेने काही तासातच जेरबंद केलंय. सदरील घटनेने फुलंब्री शहरात भरदिवसा नझीर खान या तरुणाला देखील चाकूने भोसकून मारले होते. एकाच महिन्यात अशा दोन घटना घडल्याने जनसामान्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. फुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण फाट्यावर किरकोळ वादामधून आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास आकाश कौतिकराव खंडागळे वय 26 राहणार पिंपळगाव वळण आणि मदन बिघोत राहणार डोंगरगाव महादेव वय 45 वर्ष याची काहीशा कारणावरून भांडण झाले. मात्र शेवटी या भांडणात आकाशने मदन याच्यावरती चाकूने वार केले. यात तो गंभीर जखमी झाला. त्यास महात्मा फुले रुग्णवाहिकेचे चालक विजय देवमाळी यांनी फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केले. मात्र मदनचा मारेकरी असलेला आकाश हा खुलताबाद मार्गे भुसावळकडे जात असताना खुलताबाद जवळील संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. काही तासातच मारेकऱ्याला जेरबंद करण्यात आलं. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक ग्रामीण विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Satish Wagh, police head constable Sunil Kharat, Vitthal Doke, Gopal Patil, Narendra Khandare, Shaikh Kasam, Santosh Patil, Deepak Survase, Rahul Gaikwad, Anand Ghateshwar, Yogesh Tarmale तसेच पोलीस ठाणे फुलंब्री येथील संतोष डोंगरे यांनी कामगिरी बजावली. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.